मी प्राध्यापक शुभदा प्रभू खानोलकर, बेळगाव. तर माझ्या कवितेचं नाव असा.
मॅडम, मूळ गाव सांगा, गोवा आहे का काय, म्हणजे यांना आनंद होईल.
काय?
मूळ गाव गोवा आहे का काय तेही सांगा.
मी सावंतवाडी, आजगाव, कोकण.
कोकण
कोकण कन्या.
म्हणजे गोवा कन्या असं आहे ते दोन्ही एक आहे.
तर माझ्या कवितेचं नाव असा, रंग जीवनाचो. रंग जीवनाचो. जीवन असा सप्तरंगातला, जीवन असा सप्तरंगातला, रंगी बेरंगी सुरात न्हातला. जीवन असा सप्तरंगातला, रंगी बेरंगी सुरात न्हातला. गंधाळलेल्या फुलात फुललेला, गंधाळलेल्या फुलात फुललेला, माणुसकीच्या रंगात बुडलेला, माणुसकीच्या रंगात बुडलेला. देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे, देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे. रंगीला सपनात बेहोश गाण्यात, रंगीला सपनात बेहोश गाण्यात, कोंदणात रंगलेला रंग जीवनात. रंगीला सपनात बेहोश गाण्यात, कोंदणात रंगलेला रंग जीवनात. भाव भावनांनी भावारलेला, भाव भावनांनी भारावलेला. सृष्टीतलो रंग गेलो आकाशाला, सृष्टीतलो रंग गेलो आकाशाला. देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे, देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे. ऊन पावसाचो, ऊन पावसाचो खेळ लपाछपीचो, ऊन पावसाचो खेळ लपाछपीचो, जीवनात मेळ सुख दुःखाचो. ऊन पावसाचो खेळ लपाछपीचो, जीवनात मेळ सुख दुःखाचो. तुझी वाट चाल जिद्दीन माणसा, तुझी वाट चाल जिद्दीन माणसा, येतलो दिवस तुझोच असा, येतलो दिवस तुझोच असा. देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे, देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे. होचा होताला, होचा होताला जावचा जाताला, होचा होताला जावचा जाताला, तू अजिबात भिया नको. होचा होताला जावचा जाताला, तू अजिबात भिया नको. निराश होऊनी खोट्याचं वाट तू कधीच धरू नको, निराश होऊनी खोट्याची वाट तू कधीच धरू नको. पुढे पुढे जा रे माणसा, पुढे पुढे जा रे माणसा, कालचा सगळा इसरान रे. पुढे पुढे जा रे माणसा, कालचा सगळा इसरान रे. देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे, देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे. तुझ्या जीवनाचो तुझा शिल्पकार, तुझ्या जीवनाचो तूच शिल्पकार, शोधून काढ रे तुझीच वाट. तुझ्या जीवनाचो तूच शिल्पकार, शोधून काढ रे तुझीच वाट. जिद्दीन माणसा अनुभवाने, जिद्दीन माणसा अनुभवाने, रंग जीवनाचे भरत जा रे. जिद्दीन माणसा अनुभवाने, रंग जीवनाचे भरत जा रे, रंग जीवनाचे भरत जा रे. देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे, देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे. धन्यवाद.